नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पी एम किसान योजनेबद्दल. जर तुम्हाला पी एम किसान या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल, वर्षाला जर सहा हजार रुपये मिळवायचे असेल तर नोंदणी कशा प्रकारे करायची आहे व याचा जर तुम्ही जर फॉर्म भरलेला नसेल तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे या संदर्भात पी एम किसान योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यासाठी तुम्हाला जे की आता सर्वात पहिले शेती तुमच्या नावाने असणे आवश्यक आहे, जे की तुम्हाला तुमचा सातबारा लागेल. सातबारा नंतर तुम्हाला तुमचं बँकेचं पासबुक आणि आधार कार्ड ही तीन गोष्टी तुम्हाला आवश्यक आहे, जे की फॉर्म भरता वेळेस तुम्हाला इथं लागणार आहेत. तर फॉर्म भरता वेळेस कोणत्या चुका करायच्या नाही, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकरी आहेत, तर आता पी एम किसानचे जे काही पात्र शेतकरी आहेत त्याच शेतकऱ्यांना नमोचा सुद्धा हप्ता मिळतो. तर त्याचे जे काही सहा हजार रुपये म्हणजे वर्षाला शेतकऱ्यांना जे काही बारा हजार रुपयाची रक्कम पी एम किसानचे सहा आणि नमोचे सहा असे मिळून वर्षाला शेतकऱ्यांना बारा हजार रुपये जे काही डीबीटीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथे जमा करण्यात येते. तर आता त्यामधून बरेच शेतकरी वगळलेले आहेत, तर ते त्यांच्या ई के वाय सीमुळे तर भरपूर शेतकऱ्यांनी पी एम किसानची ई के वाय सी केलेली नाही, त्यामुळे शेतकरी यापासून वगळलेले आहेत. तर आता ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी राहिलेली आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यायची आहे. तर आता तुम्ही ई के वाय सी सुद्धा घरबसल्या सुद्धा करू शकता. तर ई के वाय सीसाठी तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला पी एम किसानच्या ऑफिशियल पेजवरती जायचं आहे. पी एम किसान टाकल्यानंतर तुम्हाला ई के वाय सीचं ऑप्शन येईल, त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. ओ टी पीवरती क्लिक करून तुम्ही ओ टी पी फिल केल्यानंतर तुमची E K Y C done होऊन जाईल. जर तुमचा ओ टी पी आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर एखाद्या सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्ही तुमच्या बायोमेट्रिकच्या थ्रू तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. तर असेच शेतकऱ्यांना पी एम किसानची जे की ई के वाय सी केली त्याच शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळेल. तर सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे. ज्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नाही तर अशाने डी बी टी सुद्धा लिंक करून घ्या, जेणेकरून पी एम किसानचे आणि नमोचे हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. तर आता पी एम किसानचे जे काही रजिस्ट्रेशन आहे ते कशा प्रकारे करायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर एकही स्टेप मिस न करता तुम्ही संपूर्ण ती व्हिडिओ पहा आणि तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स इथे अटॅच करण्यात येईल त्यामध्ये तुम्हाला तुमचा सातबारा अपलोड करायचा आहे, बँकेचं पासबुक आणि आधार कार्ड ही तीन गोष्टी त्यामध्ये तुम्हाला अपलोड करायची आहे. जर तुमचं सामायिक क्षेत्र असेल तर तुम्हाला सहमती, त्याचप्रमाणे हे जे काही बेसिक बेसिक गोष्टी आहेत तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ए टू झेड माहिती तुम्हाला बघायला मिळेल. तर ज्या शेतकऱ्यांना पहिले पी एम किसानचा हप्ता मिळत होता त्यानंतर बंद झालेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला पहिले पी एम किसानचा जो काही फॉर्म आहे ते आम्ही भरला होता, त्यानंतर पी एम किसानचे दोन तीन हप्ते मिळाले, त्यानंतर बंद झालेले आहेत, तर आम्हाला काय करायला पाहिजे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. जर पी एम किसान योजनेबद्दल जर तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.